मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज महात्मा फुले यांची जयंती भारतात साजरी होत आहे. त्यानिमित्ताने महात्मा फुले यांनी केलेले कार्य यांचा आपण आढावा घेणार आहोत. तर बघूया, महात्मा फुले मानवतेच्या पुष्पांनी दरवळली भूमी. Mahatma Phule, the land lingering with the flowers of humanity. प्राचीन काळी भारतीय समाजातील सर्वश्रेष्ठ आणि कनिष्ठ जातीमध्ये व्यक्तीच्या सर्व क्षेत्रातील व्यवहारावर जी अनंत ब बंधने लादली गेली होती, त्यांचा नुसता विचारसुद्धा आज आपल्याला दुस्सह्य वाटतो. ती हेतुशून्य, अर्थशून्य, तर्कशून्य आणि केवळ धर्मांधतेवर आधारित सर्व बंधने मानवाच्या प्रतिष्ठेला अत्यंत घातक अशीच होती. नव्हे तर त्यांच्या उत्कर्षाला आणि सुखाला बाधक अशीच होती. या निष्ठुर बंधनांनी मानवाचे मानवत्वच संपुष्टात आले होते. मानव म्हणजे त्याचे मन, बुद्धी, त्याची निष्ठा, त्याची श्रद्धा, त्याची विचारसरणी, त्याच्या आशा आकांक्षा, त्याच्या सुख व आनंदाच्या कल्पना, त्याची स्वप्ने ही येथील धर्मपंडितांनी पायदळी तुडवली होती. मानव हा केवळ एक देह नसून तो वैचारिक वैभवाचा जिवंत कलश आहे हे भावनाच पूर्णतः लुप्त झाली होती. कलियुगाची कल्पना, जन जन्मनिष्ठ उच्च नीचता, दैववादाचे किंवा नियतिवादाचे तत्व, संसाराविषयीची व विशेषतः स्त्रियांविषयीची उपेक्षा बुद्धी, तर्काची अवहेलना, शब्दप्रामाण्य यातील प्रत्येक तत्व मानवाच्या स्वत्वाची पायमल्ली करणारे होते आणि त्याच्या जोडीला या सर्वाच्या आधाराने उभारलेले अनिष्ट कर्मकांड या कुरीतीच्या विरोधात सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांनी रणशिंग फुंकले. धर्म हे देवाचे संस्कार नसून मनाचे संस्कार आहेत. धर्म म्हणजे मनोजय, धर्म म्हणजे स्वसंयमन, धर्म म्हणजे भूतदया, धर्म म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि प्रेम यांचे अतुल्य मिश्रण हे सर्वप्रथम महात्मा फुले यांनी आपल्या कार्याद्वारे संपूर्ण जगाला पटवून दिले. विषमता नष्ट करून समतेची प्रतिष्ठापना करण्याचे महान कार्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी केले. उच्चवर्णीय म्हणवणाऱ्या पांढरपेशा वर्गातील लोकांच्या यथेच्छ छळाला कंटाळून गेलेल्या बहुजन समाजातील माळी समाजात महात्मा फुले यांचा जन्म अठराशे सत्तावीस साली पुणे येथे झाला. त्यांच्या जन्माच्या वेळची महाराष्ट्रातील सामाजिक स्थिती अत्यंत दयनीय अशीच होती. सन अठराशे अठरा साली दुसऱ्या बाजीराव पेशव्यांचा पराभव करून इंग्रजांनी येथील मराठी राज्य पूर्णतः नष्ट नष्ट केले होते. महाराष्ट्रावर इंग्रजांचा अंमल सुरू झाला होता, परंतु इंग्रज शासनाची घडी अजूनही सुव्यवस्थित झाली नव्हती. प्राचीन निष्ठ निष्ठुर, क्रूर व रानटी रूढी परंपरांनी महाराष्ट्रातील सामाजिक जनजीवन हे अगदी कुंठाग्रस्त आणि विस्कळीत झाले होते.
सामाजिक तसेच धार्मिक क्षेत्रात ब्राह्मण वर्गाचे वर्चस्व होते. शिक्षण आणि ज्ञानाची सारी सूत्रयंत्रणा ब्राह्मण ब्राह्मणांकडेच होती. त्या काळातील ज्ञान म्हणजे पूर्वापार चालत आलेल्या पौराणिक कथा, रामायण, महाभारत, वेद, उपनिषदे, धर्मसिंधू, निर्णयसिंधू, केवळ हेच ज्ञान ब्राह्मण लोकांनी पाठ करून इतर समाजाला त्यापासून वंचित ठेवले होते. प्रवचन, कीर्तन, भजन वगैरेच्या द्वारे ऐकून मिळालेले तेवढेच ज्ञान. वैज्ञानिक, भौतिक, शास्त्रीय ज्ञान आणि तंत्र तंत्रज्ञानावर आधारित ज्ञान यापैकी काहीच नव्हते. लिहिण्या वाचण्याच्या भानगडीत इतर समाज पडत नव्हता, नव्हे तर ब्राह्मणाने इतर समाजाला विद्याच ग्रहण करू दिली नाही. त्यामुळे तो बहुजन समाज निरंतर निरक्षर राहिला. धार्मिक बाबतीत ब्राह्मणांचे वर्चस्व निर्बाध होते. त्यामुळे त्यांनी सहस्त्र देव निर्माण केले होते व रूढ पद्धतीने त्यांची पूजा अर्चना अखंडपणे सुरू होती, आजही आहे. स्त्रियांची अवस्था या काळात अत्यंत शोचनीय झाली होती. त्यांना एक प्रकारच्या गुलामगिरीतच ब्राह्मणांनी सोडून दिले होते. आचार, धर्म आणि विषम समाजरचना यांचे शूद्र, अस्पृश्य यासह हीन गणलेल्या जातीवर जसे अत्यंत अनिष्ट परिणाम झाले, तसेच स्त्री जीवनावरही त्यांचे अत्यंत घृणास्पद आणि घातक परिणाम झाले. अस्पृश्य जातीप्रमाणे स्त्रियांना या समाजात काहीच प्रतिष्ठा नव्हती. त्यांचे जगणे म्हणजे जिवंतपणीच नरक यातना भोगण्यासारखे होते. हिंदू धर्माने आणि अनिष्ट रूढी परंपरांनी स्त्रियावर जी अनंत क्रूर बंधने लादली, त्यावरून स्त्री ही सुद्धा एक मानवी व्यक्ती आहे हा विचारच ब्राह्मणी व्यवस्थेला मान्य नव्हता. त्यामुळे स्त्रीच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाला काहीच वाव नव्हता. पती मृत होताच स्त्रीने सती गेले पाहिजे. पतीला देव मानून तिने सदैव राहिले पाहिजे आणि पतीच्या भरणा मरणाबरोबर स्वतःही मेले पाहिजे, ज्याला आपण सतीप्रथा म्हणतो. खर तरच ती खरी पतिव्रता. अशा प्रकारची अत्यंत निर्मम, निंदनीय, क्रूर, निष्ठुर प्रथा ब्राह्मणी व्यवस्थेने येथील स्त्रियावर लादली होती. धर्माची आज्ञा शिर सावध म्हणून या भारतभूमीतल्या हजारो सुकन्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अकाल मृत्यूला आलिंगन द्यावे असाच हा घृणित प्रकार. ही अत्यंत दुष्ट आणि धार्मिक हत्याच होती.